आज आपण अगदी घाई गडबडीच्या वेळी बनवली जाणारी अगदी 5 मिनिटात होणारी अशी सोयाबीनची भाजी बनवणार आहोत. खायला खूप टेस्टी बनते आणि अगदी 5 ते 6 मिनिटात ही भाजी बनवून तयार होते. चला तर मग आता भाजी बनवायला सुरुवात करूया. इथं मी 2 मिरच्या कट करून घेतलेल्या आहेत, एक टोमॅटो कट करून घेतला आहे आणि कांदा कट करून घेतला आहे. त्याचबरोबर बारीक चिरलेली कोथिंबीरही घेतली आहे आणि अशा प्रकारे छोटेवाले सोयाबीन घेतले आहेत, ते पाण्यामध्ये भिजवून स्वच्छ 1 ते 2 पाण्याने धुवून घेतले आहेत. आता कढईमध्ये आपल्याला 2 ते 3 चमचे तेल घ्यायचं आहे. तेल चांगलं गरम झालं की त्याच्यामध्ये मोहरी टाकायची आहे. मोहरी चांगली तडतडली की अर्धा चमचा जिरे टाकायचे आहे. त्यानंतर जी आपण मिरची चिरून घेतली होती तीही टाकायची आहे आणि त्यानंतर कांदा टाकायचा आहे. आता कांदा टाकल्यानंतर कांदा आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. आता 1 ते 2 मिनिट कांदा व्यवस्थित भाजल्यानंतर जे आपण टोमॅटो बारीक चिरून घेतला होता तो टाकायचा आहे. आता मी टोमॅटो टाकत आहे. आता आपल्याला टोमॅटो चांगला तेलामध्ये व्यवस्थित शिजवून घ्यायचा आहे. टोमॅटो व्यवस्थित भाजला गेला आहे. आता ह्याच्यामध्ये आपण जी मिरची घेतली होती तीही टाकायची आहे. पुन्हा व्यवस्थित हे परतवून घ्यायचं आहे. आता ह्याच्यामध्ये 1 चमचा गरम मसाला इथं मी टाकला आहे, 1 चमचा सब्जी मसाला टाकला आहे, 1 चमचा लाल तिखट टाकला आहे, पाव चमचा हळद टाकली आहे. आता हे सर्व मसाले टाकल्यानंतर हे व्यवस्थित आपल्याला परतवून घ्यायचं आहे आणि मसाले जळू नये यासाठी आपल्याला ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी ओतायचं आहे. इथं मी अर्धी वाटी पाणी ओतलं आहे. पाणी ओतल्यानंतर हे पुन्हा व्यवस्थित परतवून घ्यायचं आणि 1 ते 2 मिनिटं हे मसाले व्यवस्थित शिजू द्यायचे. त्याचबरोबर याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आता हे मसाले व्यवस्थित पाण्यामध्ये भाजले गेले आहेत. आता ह्याच्यामध्ये जे आपण सोयाबीन भिजवून घेतले होते ते टाकायचे आहेत. सोयाबीन टाकल्यानंतर ते व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे. तर आपली भाजी बनवून तयार झालेली आहे. आता आपल्याला ही भाजी 2 ते 3 मिनिट शिजवून घ्यायची आहे. तर भाजी मी शिजवून घेतलेली आहे. वरून बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आहे. तर अगदी 5 ते 6 मिनिटात बनणारी ही भाजी बनवून तयार झालेली आहे. तुम्हीही नक्की ट्राय करून बघा. तर आजची ही साधी सोपी रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येईन. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशीच एक छानशी रेसिपी घेऊन. तोपर्यंत बाय.